संतोष दानवे यांच्या कार्यकर्त्यांनी मुलाला मारहाण केल्याचा डॉक्टर अक्षय यांच्या आईवडिलांचा गंभीर आरोप. डॉक्टर अक्षय यांच्या आईवडिलांनी पोलीस अधीक्षक आणि लक्ष्मण हाके यांची घेतली भेट. मारहाण करणाऱ्या संतोष दानवे यांच्या कार्यकर्त्यांवर अट्रोसिटी ॲक्टनुसार कारवाई, गुन्हे दाखल करण्याची मागणी. भोकरदन पशुसंवर्धन विभागातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश अक्षय आणि भाजपा आमदार संतोष दानवे यांचा व्हायरल कॉल रेकॉर्डिंग नंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर योगेश अक्षय यांना वैद्यकीय दवाखान्याच्या कार्यालयात जाऊन मारहाण केल्याचा आरोप डॉक्टर अक्षय यांच्या आईवडिलांनी आज दिनांक 3 रोजी सोमवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास करत पोलीस अधीक्षकांची भेट घेत दोषी कार्यकर्त्याविरुद्ध भोकरदन पोलीस ठाण्यात तक्रार करून ही कारवाई केली गेली नसल्याचा आरोप करत मारहाण करणाऱ्या कार्यकर्त्यावर माझा मुलगा दलित असल्यानं अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार कारवाई करावी अशी मागणी अक्षय याच्या आईवडिलांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे करत लक्ष्मण हाके यांनाही भेटून कारवाईची मागणी केली आहे. संतोष दानवे यांच्या कॉलनंतर सरकारमधल्या जातीयवादी राजकीय नेत्यांच्या सांगण्यावरून माझ्या मुलाला मारहाण करण्यात आल्याचा गंभीर आरोप देखील अक्षय यांच्या वडिलांनी केलाय.
हे कायदा त्यांना कुणी दिला असं? एक नोकरी करणाऱ्याला, ड्युटीवर चालू असणाऱ्या माणसाला अंगावर हात टाकणं, शिव्यागाळी करणं ते ठीक आहे, पण मारणं, हात उचलणं हे योग्य आहे का? हं? मला माझ्या मुलाचा न्याय पाहिजे. माझ्या मुलावर अन्याय झालेला आहे दादा. कशी ड्युटी करायची? माझा मुलगा रात्री बेरात्री कोणत्या बी टायमाला ड्युटीवर जातो, खेड्यापाड्यात जातो, हं? जनावरांच्या उपचारासाठी कुठं पण जातो, हं? मग कशी ड्युटी करायची माझ्या मुलानं? कारण काहीच नाही की एक शेतकरी आला, ते शेतकऱ्यानं म्हणला, साहेब हे काम करून द्या. तर माझा मुलगा म्हणला, साहेब हे काम माझं नाही, तरी पण मी हे काम तुम्हाला उद्या त्या माणसाला घेऊन येतो, त्याची सही लागती, ज्या माणसाची लागती त्या, तर मग तुम्हाला सही ह्या माणसाला घेऊन येतो आणि तुमचं काम उद्या सगळं क्लिअर करून देतो. एवढं सांगून तो माणूस शेतकरी चालला गेला. मग त्यानं जाऊन तिकडे लावालावी केली, त्या सरपंचाला सांगितलं, त्या सरपंचानं आमदारला सांगितलं आणि आमदाराचा फोन आला माझ्या मुलाला. आमदारानं शिवीगाळी केली फोनवर आणि नंतर शिवीगाळी करण्याच्या नंतर धमकी दिली, तू कशी ड्युटी करतो, कसं खुर्चीवर बसतो, हा, आणि तुझी लायकी आहे का रे, आणि तू मूर्ख आहे, गाढव आहे, नालायक आहे, असं काय काही बोललं ते झालं. हा, आणि तू कसा ड्युटी करतो, तुझ्यावर माणसं पाठवतो मी, हे शब्द त्यांना नंतर केला, तुझ्यावर माणसं पाठवतो मी. आणि 5 मिनिटांनाच माणसं आली, तर माझ्या मुलाला काही सुधरू द्यायची वेळ दिली नाही दादा. माझा मुलगा एकटाच होता ऑफिसमध्ये, एकटाच होता. कोणी हात धरले, कोणी पाय धरले, कोणी कॉलर पकडून खाली ओढलं खुर्चीवरून, लाता बुक्क्यानी असं तोंडावर मारलं, बुटानं मारलं, सगळे हे वन उमटलं, सगळे हे आजूक चट्टे पडले त्याला. हा, एवढं मारलं, बेशुद्ध होऊस्तक मारलं दादा माझ्या मुलाला. मला न्याय पाहिजे.
माझं गरीबाचं लेकरू आहे, हा मागासवर्गीय आहे आम्ही. हात जोडून नम्र विनंती करते मी, माझ्या मुलाला न्याय कशी ड्युटी करायची? हा, माझा मुलगा पित नाही, खात नाही, बिडी नाही, काडी नाही. माझा मुलगा सुपारीचा तुकडा सुद्धा तोंडात टाकत नाही. माझी मनस्थिती चांगली नाही, मला हार्टचा प्रॉब्लेम आहे दादा. जातीवरून बी शिव्या दिल्या मारणार लोकांनी. हा, हलकट जातीच्या, हलकट याच्या, हलकट त्याच्या, मारता मारता एक बुक्की मारायची, काही बी बोलायचं. हा, किती अन्याय सहन करून घेतलं माझ्या मुलानं.
घेतली नाही. पहिले मेडिकल करायला दवाखान्यात पाठवलं भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये आणि त्या दवाखान्यातून त्याला ट्रीटमेंट झाली. 2, 9, 8 ते 9 वाजले तिथं. नंतर 9 वाजल्यानंतर परत तिथे गेलो की तक्रार घ्या, त्यांनी तक्रार घेतली नाही. पण ते हे पाहिजे, ते पाहिजे, CT scan पाहिजे. पण त्या दवाखान्याने पण जालन्याला पाठवलं. जालन्याच्या मेडिकल ऑफिसरने इथून त्याचे CT scan केलं. 4 वाजता रिपोर्ट मिळाला शनिवारी आणि शनिवारी हे रिपोर्ट घेऊन परत भोकरदनला गेलं. पण तो भोकरदनचा रिपोर्ट त्यांनी ते CT scan वगैरे मेडिकल रिपोर्ट तिथे पोलीस दिलं, त्या पोलीस तिथे पण दखल घेतली नाही, तिथे ॲट्रॉसिटी दाखलही केली नाही आणि त्याचा FIR दाखल केलं नाही. अशा पद्धतीने त्या आमदाराचा पूर्ण दबाव आहे. ते अधिकारी सर्व पोलीस डिपार्टमेंट त्याला गुलाम म्हणून ठेवलेला आहेत आणि पोलीस डिपार्टमेंट गुलाम असल्यामुळे या समाजावर होणारा अन्याय आहे, मग ते कोणी जातीचा असेल, या देशामध्ये अन्यायाला कोणी वाचा फोडणारी हिंमत करत नाही. पण मुलगा माझा हा संवैधानिक अभ्यास असल्यामुळे त्याने त्या कायदेशीर त्याने निवेदन दिलं तरी स्वीकारलं नाही आणि म्हणून
पोलीस अधीक्षकांना तुम्ही भेट घेतली काय काय?
नाही, आता आम्ही पोलीस ऑफिसला आलो इथं आणि SP साहेबांना निवेदन देतोय आणि निवेदन देऊन आता ते आमचे FIR का दाखल केले नाही फक्त आम्ही त्यांना सांगणार आहोत आणि आमच्यावर अन्याय हा दूर करावा इतकी आमची विनंती करतो, थांबतो.
काय नाव?
शिवलाल मन्नू अक्षय.